नमस्कार. आज आपण कागलजवळ लिंगनूर म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये अ, आहे. रोहित पाटील यांची इथं अ, ऊसाची शेती आहे. अ, उच्च शिक्षित शिक्षण घेतलेले तरुण शेतीमध्ये काय बदल करू शकतात? परवा मला पॉडकास्टमध्ये अ, संतोष जाधव यांनी, इंडियन फार्मर, त्यांनी प्रश्न विचारलेला की शेतीत शिक्षण घेणं गरजेचं आहे का आणि शिकून शेतीत येणं गरजेचं आहे का? मी त्यावेळेला त्यांना उत्तर दिलेलं, शेतीत तुम्हाला जर चांगलं काही करायचं असेल तर शिकूनच शेतीत आलेलं चांगलं. आपल्याकडे दहावी नापास झाला आणि शेतीत ढकलला अशी परिस्थिती अतिशय जास्त आहे, त्यामुळे शेती क्षेत्र मागं राहिलं आणि चांगली पोरं बाहेर घालवली नोकरीला. शिकलेल्यांनी शेती करायची नाही का? करायला पाहिजे. नोकरीही करा, असं काही नाही की फक्त शेतीवर जगणं शक्य आहे. नोकरी देखील करा, पण शेती कशी करता येईल हे एक चांगलं उदाहरण यांचा ग्रुप आहे. अं, आत्ताच रस्त्यावरूनच जाणारे एक शेतकरी थांबले आणि त्यांनी त्यांना माहीत नव्हतं मालक कोण आहे, पण ते म्हणले प्लॉट बाकी या मालकाचं भारी असतात. पण कशामुळे हे शक्य होतंय तर ऊसामध्ये योग्य वेळी योग्य काम आणि योग्य जर काम आपण त्यावेळेला जर केलं तर ऊसामधले एकशे वीस दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. आज आपण ह्या प्लॉटमध्ये आहे. ह्या प्लॉटचं वय आहे फक्त पासष्ट दिवस. पासष्ट दिवसामध्ये ह्या प्लॉटमध्ये तुम्ही बघितलं तर लागवडीचं अंतर आठ फूट ठेवलंय आणि दोन रोपातलं अंतर जवळपास एक फुटाचं आहे. दोन लाईनमधलं अंतर आठ फूट आहे आणि दोन रोपातलं अंतर एक फूट ठेवलंय. एका गड्ड्याला आता ऊसाची संख्या किती पाहिजे? एक सात ते आठ ऊस पाहिजेत आणि तेवढीच ऊसाची संख्या आता आपल्याला ह्या प्लॉटमध्ये पाहायला मिळते. एक दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आपण ज्या भागामध्ये आत्ता उभा आहे तिथं पावसाचं प्रमाण अतिशय जास्त आहे आणि अशा या पावसाच्या जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये देखील साठ पासष्ट दिवसामध्ये ऊसाची अशी ग्रोथ करणं म्हणजे ह्याला योग्य पद्धतीनं काम करणंच गरजेचं आहे. त्याशिवाय ह्या गोष्टी होत नाहीत. आज आपल्यासोबत पाटील साहेब आहेत, तर त्यांच्यासोबत आपण थोडक्यात या प्लॉटच्या बाबतीत.